ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर भ्रमात असलेल्या साक्षी आणि महिपती शिकरेचा खोटा मुखवटा अर्जुनने कोर्टासमोर आणलेला असतो आणि त्याचवेळी आपण खोट्याची साथ देत असल्याचं ज्यावेळी रविराजांना समजतं त्याचवेळी रविराज ती केस सोडण्याचा भयानक निर्णय घेणार असतात आणि महिपती, नागराज, प्रिया आणि साक्षीसाठी हा खूपच मोठा धक्का असतो. तर अर्जुनने पेनड्राईव्हमध्ये आणि धुमाळचाळीमध्ये घडलेल्या जे काही घटना होत्या त्या सर्व रेकॉर्ड करून घेतलेल्या असतात आणि तेथील लोकांचे जबाबसुद्धा नोंदवून घेतलेले असतात आणि त्याची एक व्हिडिओ तयारसुद्धा केलेली असते. परंतु साक्षीला असं वाटायला लागलेलं असतं की अर्जुन मागचा मुद्दा उकरून काढेल आणि त्याच्यावरतीच बोलेल, परंतु अर्जुनच्या हाती महिपतीच्या विरोधात काही पुरावे आहेत यापासून मात्र साक्षी आणि बाकीचे सर्व खूपच दूर असतात. ते फक्त साक्षी आश्रमात 1.5 तास नव्हती हेच प्रूफ करण्याच्या मार्गावरती असतात. परंतु अर्जुनने मात्र स्वतःच्या वकिली स्टाईलने महिपतीच्याच विरोधात खूप मोठा पुरावा रविराजांच्या समोर आणलेला असतो. परंतु आता अर्जुन ते प्रूफ रविराजांसमोर कसं घेऊन येणार आणि कोर्टासमोर महिपतीचा खोटा मुखवटा कसा फाडणार हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मालिकेमध्ये आपण पाहिलं होतं की कुसुमताईच्या चाळीमध्ये ज्यावेळी सायली गेलेली असते तिथे घडलेल्या सर्व घटनांनी अर्जुनने त्या घटना नोंदवून घेतलेल्या असतात आणि तेथील लोकांचे जबाबही असतात. परंतु महिपती शिकरेला माहितीच नसतं की सायली त्या चाळीमध्ये राहते आहे आणि अर्जुन मात्र तिथे ये जा सतत करतो आहे आणि तेथील लोकांचे जे काही हाल चालले आहेत त्यांची व्यथा अर्जुनच्या लक्षात आलेली असते. आणि महिपतीचा जर खोटारडा चेहरा आता गुंडी प्रवृत्तीचा महिपती असल्याचं जर आता कोर्टासमोर घेऊन यायचं असेल तर या लोकांपासूनच आपले प्रूफ मिळू शकतात असं अर्जुनच्या ज्यावेळी लक्षात आलेलं असतं तेव्हा पटकन अर्जुन त्या लोकांचे जबाब व्हिडिओमध्ये घेतो आणि महिपतीचा खोटारडा चेहरा कोर्टासमोर घेण्यासाठी अर्जुनला खूप मोठा पुरावा हाती लागलेला असतो. तर सायली अर्जुनवर मात्र जामच खुश झालेली असते, कारण अर्जुनने प्रत्येक वेळी वेगळा पॉइंट घेऊन कोर्टामध्ये सतत केस पलटवत राहिलेले असतात. परंतु रविराज मात्र स्वतःच्या डोळ्यावरची प्रियाच्या प्रेमाची पट्टी काढायला तयारच नसतात आणि अर्जुने जेवढे काही पुरावे रविराजांना दाखवलेले असतात तेच तरीसुद्धा रविराज साक्षी आणि महिपती यासारख्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांची साथ देत असतात. परंतु रविराजांना सुद्धा हे लोक कोण आणि कशी लोकं आहेत हे माहितीच नसतं आणि प्रियाच्या प्रेमामध्ये आंधळा झालेला रविराज मात्र सतत त्यांची साथ देत राहतो. परंतु यावेळेस मात्र अर्जुन असा काही धडाकेबाज पुरावा कोर्टासमोर घेऊन येतो की ज्यामुळे महिपती शिकरेचा गुंड प्रवृत्तीचा चेहरा रविराजांच्या समोर आलेला असतो आणि त्याचवेळी रविराज मात्र खूप मोठा भयानक निर्णय घेत प्रियासाठी जो रविराज केस लढायला तयार झालेला असतो त्याच रविराज आता खूप मोठा धक्का त्यांना देणार असतो, ते म्हणजे केस सोडण्याचा निर्णय घेऊन. तर आपण पाहिलं होतं की त्यांची जबाब जरी अर्जुनने नोंदवलेली असले तरी सुद्धा कोर्टात अर्जुनला हे माहिती नसतं की साक्षीने शिवानी जाधवच्या मुलीला खूप सारे पैसे चारून आणि महिपतीच्या डोक्याने एक भन्नाट प्लॅनिंग रचून साक्षी शिकरे आश्रमात 1.5 तास गायब नव्हती, ती कुठेतरी दारू पिऊन एका ठिकाणी गेली असल्याचे खोटे पुरावे उभे केले आहेत आणि ही गोष्ट अर्जुनला माहितीच नसते. तर रविराज अर्जुनच्या आधी कोर्टासमोर बोलण्याची विनंती करतात आणि रविराज तिथे सांगायला लागतात की माझे अशील साक्षी शिकरे यांच्या विरोधात अर्जुन सुभेदारांनी खूप सारे पुरावे आतापर्यंत दाखवले आहेत आणि त्यांना असं वाटतं की साक्षी शिकरे 1.5 तास त्या रिसॉर्टमधून गायब होत्या, म्हणजे त्या आश्रमातच गेल्या होत्या आणि याचा पुरावा अर्जुन सुभेदार यांनी मला अजून दिलेला नाही, परंतु याचा पुरावा मला मिळाला आहे आणि माझा अशिलाला दारू पिऊन दारूच्या नशेमध्ये एका ठिकाणी गेलेलं आणि ते 1.5 तास ती आश्रमात गेली नसल्याचा पुरावा माझ्याकडे आहे आणि ती व्यक्ती सोबत असल्याचं रविराज सांगतात. आणि त्याचवेळीस रविराज शिवानी जाधवला खूप सारे प्रश्न विचारायला लागतात आणि ते म्हणतात की तुम्ही माझ्या अशिलाला पाहिलं होतं असं मला सांगितलं होतं, तर आता जे मला सांगितलं आहे ते सर्व काही खरं तुम्ही आता कोर्टाला सांगावं. परंतु अर्जुनला पक्क माहिती असतं की नक्कीच साक्षी आणि महिपतीने हिला धमकावलं तर असणार आहे, नाही तर मग खूप सारे पैसे घशात घालून हिला बोलतं केलं असणार आहे आणि खोटा पुरावा कोर्टाच्या समोर उभा केला असणार आहे. परंतु अर्जुनच्या जरी हा पॉईंट लक्षात असला तरी सुद्धा अर्जुनने महिपतीचा खोटा मुखवटा कोर्टासमोर घेऊन येण्यासाठी खूप सारे पुरावे मिळवलेले असतात आणि त्या गोष्टी मात्र साक्षी, महिपती, प्रिया, नागराज आणि रविराज यांना माहितीच नसतात. ज्यावेळी शिवानी जाधवचे सर्व जबाब कोर्टामध्ये नोंदवले जातात की साक्षी शिकरे ही 1.5 तास एका ठिकाणी कार घेऊन दारूच्या नशेत आली होती आणि त्यानंतर शिवानीनेच तिला तिथे पाहिलं होतं आणि ते सर्व पुरावे शिवानीच्या तोंडून बाहेर पडल्यामुळे आता अर्जुनला काही करताही येत नसतं. परंतु अर्जुन ज्यावेळी धडाकेबाज एंट्री घेतो आणि उठतो तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की खरं तर माझं या पॉईंटवरती काही मला बोलायचंच नाही आहे आणि यांनी जरी आता पुरावा दिला असला तरी या पॉईंटवर मी नंतर कधीतरी बोलेन, परंतु माझ्या हाती वात्सल्य आश्रम मर्डर केसच्या बाबतीत खूप सारे मोठे पुरावे लागले आहेत आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी आता महिपती शिकरे यांना कटघऱ्यात बोलवण्याची विनंती करतो आणि ज्यावेळी महिपती कटघऱ्यात येतो तेव्हा मात्र साक्षी, प्रिया आणि नागराजला खूपच धाकधूक लागून राहिलेली असते की आता अर्जुनने नवीन कोणता डाव टाकला आहे की त्या डावामध्ये आता महिपती शिकरे अडकेल की वाचेल यांची त्यांना भीती वाटायला लागलेली असते. तेव्हा अर्जुन रविराजांकडे पाहत म्हणायला लागतो की माझे विरोधी वकील जरी म्हणत असले की साक्षी शिकरे या 1.5 तास आश्रमात नव्हत्या, त्या कुठेतरी गेल्या होत्या आणि त्यांचे पुरावे जरी दिलेले असते तरी माय लॉर्ड माझ्याकडे वेगळेच पुरावे आहेत आणि माझ्याकडे हे पुरावे आहेत की हे लोक किती खालच्या पातळीची लोकं आहेत आणि किती गुंड प्रवृत्तीची लोकं आहेत हे मला सिद्ध करून दाखवायचे आहे आणि या पेन ड्राईव्हमध्ये ते सर्व काही पुरावे आहेत. त्याचवेळी अर्जुन महिपतीला म्हणायला लागलेला असतो की मला सांगा की तुम्ही तुमचं आणि धुमाळचाळीचं नातं काय आहे. तेव्हा महिपती म्हणायला लागतो, धुमाळचाळ ही चाळ तर मला अजिबात माहितीच नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्ही खोटं बोलत आहात, धुमाळचाळीमध्ये तुम्ही काय काय कुटाणे करून ठेवले आहेत ते सर्व प्रूफ माझ्याकडे आहेत. आणि तो सर्व कोर्टासमोर सांगायला लागतो की धुमाळचाळीतील लोकांना ती जागा खाली करण्यासाठी गुंड पाठवून यांनी धमकावलं होतं आणि त्यानंतर ती लोकं तरीही ऐकत नाही आणि यांच्या धमकीला भीक घालत नसल्यामुळे त्यांनी तेथील लोकांचं लाईट, वीज आणि पाणी कायमचं बंद करून टाकलं होतं आणि त्यांनी म्युन्सिपाल्टीला सुद्धा खूप सारे पैसे ऑफर केले होते आणि त्यानंतर त्यांनी गुंड पाठवून हे सर्व काही केलं असल्याचं अर्जुन सांगतो. तेव्हा महिपती रागाने म्हणायला लागतो, तुम्ही जे बोलताय त्यातला एकही गुन्हा मी केलेलाच नाहीये. तर अर्जुन म्हणतो, माझं अजून बोलणं झालेलं नाहीये मिलॉर्ड, माझ्याकडे पुरावे जरी असले तरी हाच सेम पॅटर्न यांनी वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये सुद्धा वापरला आहे की यांनी खूप सारे गुंड पाठवून वात्सल्य आश्रम मर्डर केस जी आहे त्या आश्रमातील ती जागा मिळवण्यासाठी मधुभाऊ आणि तेथील लोकांना धमकवण्याचं काम केलं आणि तरीसुद्धा आता मधुभाऊ ऐकत नाहीत आणि ती जागा सोडत नाहीत म्हटल्यानंतर त्यांनी साक्षी शिकरे हिला मधुभाऊंना परत एकदा धमकवण्यासाठी पाठवलं आणि त्यानंतर साक्षी शिकरेच्या मार्फत यांनी विलासचा खून केला आणि तिथे खूप सारे पुरावे तयार करून ठेवले की ज्यामुळे मधुभाऊ तेथे अडकतील. त्याचवेळी महिपती रागानेच म्हणायला लागतो, नाही, यातला एकही गुन्हा मी आणि माझ्या मुलीने केलेलाच नाही. तेव्हा अर्जुन मोठ्यानेच म्हणतो की हो, तुम्ही हेच केलं होतं महिपती शिकरे आणि तुमच्या मुलीनेच त्या विलासचा खून केला आहे आणि माझ्याकडे पुरावे आहेत त्याचे. आणि कोर्टाकडून आता परवानगी घेऊन अर्जुन त्या लोकांचे जे काही जबाब नोंदवलेले असतात ते सर्व काही व्हिडिओ कोर्टामध्ये चालू करतो. तेव्हा साक्षी आणि महिपतीला खूप मोठा धक्काच बसतो आणि साक्षीला महिपतीचा खूप राग यायला लागलेला असतो, कारण एकतर वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये साक्षी आधीचीच पुरती अडकलेली असते आणि अर्जुन तिला काही सोडण्याच्या मार्गावरतीच नसतो. प्रत्येक वेळेस वेगळे पॉईंट घेऊन नवे डावपेच खेळून अर्जुन प्रत्येक वेळी साक्षीला चितपट करायला लागलेला असतो. आणि यावेळेस तर त्या लोकांचे जबाब आता कोर्टासमोर दाखवून महिपतीचा गुंड प्रवृत्तीचा चेहरा अर्जुनने रविराजांच्या समोर आणलेला असतो आणि ती व्हिडिओ पाहून रविराजांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आणि अर्जुन म्हणायला लागतो कोर्टाला की माय लॉर्ड, जर ही व्यक्ती धुमाळचाळीतील लोकांसोबत अशी वागू शकते तर आश्रमात सुद्धा यांनी हाच सेम पॅटर्न फॉलो केला असणार आहे आणि तेथील लहान मुलांना, तेथे राहणाऱ्या काका काकूंना, मधुभाऊंना धमकावून सुद्धा ती जागा आता यांना बळकावता आली नाही. यामुळेच यांनी तिथे विलासचा खून केला आणि त्या मर्डर केसमध्ये मधुभाऊंना अडकवलं आणि असे पुरावे तयार केले की ज्यामध्ये फक्त मधुभाऊ अडकू शकतात. तेव्हा आता अर्जुनने इतके सारे पुरावे कोर्टामध्ये महिपतीच्या विरोधात दाखल केलेले असतात की ज्यामुळे आता प्रिया, नागराज आणि साक्षीला मात्र तोंडात बोटं घालून बसण्याची वेळ निर्माण झालेली असते आणि ते खूपच घाबरून गेलेले असतात. आणि प्रिया घाबरतच म्हणायला लागते की झालं, संपलं, आता तर याने त्या महिपतीला चितपट केला आहे, मग आपण तर कोण साधे चिल्लर माणसं आहोत. जर अर्जुन सुभेदार त्या महिपती शिकरेचा जर खोटारडा चेहरा कोर्टाच्या समोर घेऊन येऊ शकतो तर आपल्याला एक्सपोज करण्यासाठी त्याला असा कितीचा वेळ लागू शकतो. तेव्हा नागराज प्रियाला म्हणत असतो की तू जराशी शांत राहा, सतत प्रत्येक वेळेस कोर्टामध्ये काही झालं की हायपर व्हायचं, घाबरायचं. मला तर असं वाटतं कदाचित एखाद्या दिवशी तू घाबरून त्या अर्जुन सुभेदाराला सगळं जाऊन सांगतील. जर असं झालं ना तर तो महिपती मधुभाऊ ती विलास मर्डर केस सोडेल आणि तुझा आधी बंदोबस्त करेल, नाहीतर तुला जिवंतपणे मारून टाकेल, अशी तरी तुझी अवस्था निर्माण करेल. तेव्हा प्रिया खूपच घाबरते. तर अर्जुन कोर्टाला सांगायला लागतो की आता राहिला मुद्दा साक्षी शिकरे 1.5 तास रिसॉर्टमध्ये नव्हत्या, म्हणजे त्यांनी हे प्रूफ करून दाखवलं आहे की त्या कुठेतरी दारूच्या नशेत फिरत होत्या आणि शिवानी जाधव यांनी ती साक्ष जरी दिली असली तरीसुद्धा माझा या साक्षीवरती अजिबात विश्वास नाहीये आणि ही गोष्ट मी लवकरच कोर्टासमोर सिद्ध करून दाखवेल. तर त्यानंतर कोर्टाचा टायमिंग झाल्यामुळे तिथून माय लॉर्ड निघून गेलेले असतात. परंतु अर्जुनने जो काही कोर्टात धमाका केलेला असतो त्यामुळे मधुभाऊ, सायली आणि कुसुमताई मात्र अर्जुनवरती जाम खुश झालेले असतात. तर त्यानंतर साक्षी महिपतीवरती खूपच चिडलेली असते आणि अर्जुनने जे काही कोर्टामध्ये धमाका केलेला असतो त्यामुळे महिपतीसुद्धा अर्जुनवरती जाम चिडलेला असतो आणि दारूच्या नशेत तो म्हणायला लागतो की मला असं वाटतं की तो अर्जुन आता जास्तच फडफड करायला लागला आहे, त्याला कायमचं ढगात पाठवावं लागेल. तेव्हा साक्षी महिपतीला म्हणायला लागलेली असते, परंतु अण्णा अहो इतके सारे प्रॉब्लेम्स आपल्यामध्ये क्रिएट झाले आहेत आणि ते प्रॉब्लेम क्रिएट होऊन आपण सॉर्ट आउट करून कसं तरी त्यातून बाहेर पडत आहोत, तर तुम्ही प्रत्येक वेळी नवीन प्रॉब्लेम काही ना काहीतरी क्रिएट करता आणि स्वतःच त्या अर्जुन सुभेदाराला पुरावे मिळवून देता आणि दरवेळेस तो अर्जुन सुभेदार आपल्याला चितपटच करत चालला आहे. अण्णा तुम्हाला साधं एवढी गोष्ट लक्षात आली नाही की धुमाळ चाळीमध्ये ती कुसुमसुद्धा राहते आणि तिथे जर काही झालं तर ती कुसुम अर्जुनला सर्व काही इन्फॉर्मेशन देऊ शकते. त्या चाळीचा विषय तुम्ही सध्या सोडून द्या, या आश्रम केसमधून बाहेर कसं पडायचं याचा विचार करा. तेव्हा आता अर्जुनला खरं तर ॲक्सिडेंट करून मारण्याचा महिपती आता डाव रचतो. तर इकडे आता महिपतीवरती रविराज मात्र खूपच चिडलेला असतो आणि महिपती शिकरेने हे सर्व काही केलेलं आहे ते मला अजिबातच आवडलं नसल्याचं तो प्रियाला सांगायला लागलेला असतो. आणि रविराज इतका चिडलेला असतो की रविराज म्हणतो, जर आता अर्जुन सुभेदारांनी जर पुढच्या वेळेस कोर्टामध्ये असा कोणता पुरावा त्यांच्या विरोधात सादर केला तर मी हे विसरून जाईल की माझी मुलगीसुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि मी ही केस सोडून देईल. कारण प्रत्येक वेळेस ते साक्षी शिकरे आणि महिपती शिकरे माझ्याशी खोटं बोलत आले आहे आणि खोट्याच्या जीवावरती मला ही साक्ष अजिबात लढायची नाही, ही केस अजिबात लढायचीच नाही आहे. आणि जर असं काही झालं आणि अर्जुन सुभेदारांनी जर पुढच्या वेळेस कोणता पुरावा दिला त्यांच्या विरोधात तर मग मात्र मी ही केस कायमचीच सोडेल. आणि रविराज रागाने तिथून निघून जातो. अखेर आता अर्जुनने साक्षी शिकरेसोबत महिपती शिकरेचा सुद्धा मुखवटा फाडलेला असतो आणि कोर्टामध्ये खूप मोठ्या पुराव्यांचा धमाका केलेला असतो. तर अर्जुन आता महिपतीने अर्जुनचा जीव घेण्यासाठी ॲक्सिडेंटचा रचलेला प्लॅन त्यातून अर्जुन वाचेल का हे तर आपल्याला येणाऱ्या भागातच समजणार.